सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने 8 ते 14 एप्रिल या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हा समाज कल्याण अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सुलोचना सोनवणे यांनी दिली. शासन निर्णयान्वये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि वंचित दुर्बल घटकातील व्यक्तींच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय साध्य करण्यासाठी राज्य शासनाकडून विविध कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेला व्हावी तसंच जनतेत जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं दरवर्षी समता सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. या निमित्तानं जिल्हा समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयात या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विस्तार अधिकारी MG Mhetre, अधीक्षक सचिन सोनकांबळे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, राजश्री कांबळे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. भारतीय संविधानाची उद्देशिका अर्थात प्रास्ताविका यांचं वाचन भारतीय जनतेत संविधानाविषयी जनजागृती निर्माण करण्यात येणार आहे. SAMAJ KALYAN VIBHAG, जिल्हा परिषद सोलापूर, सर्व पंचायत समित्या तसंच सर्व ग्रामपंचायती, शासकीय कार्यालयं, शाळा आदी ठिकाणी हे कार्यक्रम होणार आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं दिनांक 8 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत आपण सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन पूर्ण राज्यभर केलं जात आहे. त्या अनुषंगानंच आपल्याला जिल्ह्यामध्ये आपण आज औपचारिकरित्या आपण या सामाजिक समता सप्ताहाचं उद्घाटन केलेलं आहे. यानंतर आपण सर्व वसतिगृह, निवासी शाळा, महाविद्यालय यांच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा असतील, लघुनाट्य स्पर्धांचे आयोजन आहे. त्यासोबतच आपण महिलांसाठी कार्यशाळा आणि स्वाभिमान व सबलीकरण योजनेच्या अनुषंगानं माहितीपर व्याख्यानाचे आयोजन, रक्तदान शिबिर असतील, अनुसूचित जाती व बौद्ध घटकांच्या वस्तीमध्ये स्वच्छता मोहीम आहे. त्यासोबतच आपण पूर्ण 11 तारखेला महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं आपण व्याख्यानाचंही आयोजन ठेवलेलं आहे. 14 तारखेला आपण पार्क चौकामध्ये मुख्य अभिवादनाचा कार्यक्रम तिथे होईल. त्यानंतर जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या कार्याविषयी एका व्याख्यानाचे आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच भीमगीतांचा कार्यक्रमही त्या ठिकाणी होणार आहे.